नमस्कार, मी प्रियंका खामकर, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आहे माझ्याच गावात, म्हणजेच माझी जन्मभूमी असलेलं हे चांदकचं गाव. चांदकच्या गावची आपण आज टूर करणार आहोत. ही आहे चांदकची चावडी. इथेच पंधरा ऑगस्टचा मी ब्लॉग केला होता, तेव्हा इथे झेंडावंदन वगैरे झालं. आणि ही आमची एकदम जुनी चावडी आहे, इथे आम्ही खेळायचो लहानपणी. त्याच्यानंतर आता नवीन हे स्टेज बांधलेलं आहे. त्याच्यानंतर चांदकच्या आपण आळी बघणार आहोत, ते म्हणजे वरती भिलाऱ्यांची आळी आहे आणि त्याच्या बाजूला सुंदर गल्ली आहे, म्हणजे जिथे आम्ही जुन्या घरी राहायचो तिथेही आपण जाणार आहोत. सुंदर गल्लीच्या टूर करणार आहोत. ह्या साईडला आहे भैरवनाथाचं मंदिर, जे नवीनच आता जीर्णोद्धार झाला आहे. भैरवनाथाची यात्राही खूप मोठी असते, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेलच व्लॉग माझा. आणि ह्या साईडला इकडे इकडे आमचं घर आहे, तुम्हाला माहित आहे, भैरवनाथाच्या अगदी बाजूलाच आहे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला आमचं घर आहे. आणि इकडे पांदियाळी आहे सगळी, पूर्ण खामकर खामकर फॅमिलींचे इकडे घरं आहेत. सगळ्या लोकांनी आता गावाच्या बाहेर घरं बांधली आहेत, तुम्ही बघू शकता ह्या साईडला. आणि हा जो रोड आहे तो पूर्ण आनंदपूरला जाण्यासाठी रोड आहे. हा जो पाठीमागच्या गावावरूनचा पण रोड आहे तो टाकीला मिळून आनंदपूरच्या साईडला जातो. त्यानंतर चावडीच्या खालच्या साईडला इकडे इकडे सगळे चव्हाण राहतात. आणि पूर्वी इकडे एक ओढा होता, आता तो ओढा नाही राहिला आहे, तिथे ब्रिज बांधलेला आहे. आणि तुम्ही बघाल तर चांदकचं हायस्कूल आहे, म्हणजे पाचवी ते दहावी पर्यंत जी शाळा आहे ती तिकडे आहे, चांदकचं हायस्कूल म्हणून. तर चावडी लगतच इकडे जो असा हा रस्ता जातो तो दरेकर आळी आहे इकडे. तर इकडून सगळे दरेकरांची घरं लागतील. चला तर चांदकचं ग्रामपंचायत जुनी कोणाला आठवते का? तरी बघा आता नवीन बांधकाम झालेले चांदकचं ग्रामपंचायत आहे. चला आपण बघूया चांदकचं ग्रामपंचायत, ग्रामपंचायत कार्यालय चांदक. तर इकडे सगळा हा बोर्ड आहे, ह्याच्यावरती चांदकराच्या चांदकरांना गावकऱ्यांना जे पण काही माहिती आहे, नोटीस आहे ती ह्या बोर्डवरती लिहिली जाते. आणि इकडे गावकरी, इकडे जे पण ज्येष्ठ नागरिक आहेत ते इथे बसतात.
आपल्याला अपेक्षित होतं.
ग्रामपंचायत चांदक.
त्यांना अपेक्षित अनुषंगाने इथं घेऊन थोडंसं पाणी टंचाईवरचे उपाययोजनाचे जे उपचार आहेत ते करायला पाहिजेत. म्हणजे सगळं समतल चर वगैरे आपल्याला काढावे लागतील आणि यात श्रमदान महत्त्वाचं आहे. आणि हे श्रमदान जर झालं तर आपल्याला पाणी फाउंडेशन मतदान करणार म्हणजे मदत करणार आहे. पाणी फाउंडेशन आपल्याला मशिनरी देणार आहे. त्याच्यात आपण फक्त डिझेल टाकायचं आहे. डिझेलचे पैसे लोकवर्गणीतून आपल्याला गोळा करायचे आणि ज्यांना लोकवर्गणी शक्य नाही त्यांनी श्रमदान करायचं, असं आपल्याला नियोजन करायचं आहे. आणि जे भविष्यात आपली पाणी टंचाई कशी दूर होईल या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे.
तर चांदकच्या चावडींमध्ये फक्त अ, ज्येष्ठ नागरिक नाही तर ज्येष्ठ स्त्रिया वर्गही असतात. तर तुम्ही बघाल तर अशा नऊवारी साडीमध्ये अ, अशा अ, म्हाताऱ्या बायका बघायला मिळणं म्हणजे नवलच झाले आजकाल, कारण म्हाताऱ्या बायका आजकाल भेटतच नाही आहेत. तर अ, लहानपणी मा- मी बघायची तर आ- आमच्या आळीमध्ये बायकाकू, भागू कनशे, परत अशा अ, बऱ्याच बायका अशा असायच्या. आणि त्या पूर्वीच्या बायकांचं एक वैशिष्ट्य म्हणजे डॉक्टर त्याच असायच्या, वैद्य वगैरे अशी लागायचे नाहीत. म्हणजे भागू कनशे ह्यांचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे त्या कोणाच्याही पोटात दुखत असेल वगैरे, रात्री कधीही तुम्ही जा त्यांच्याकडे, कधी प्रत्येकजण प्रत्येकीच्या वेळेला हजर राहायचे. हे हे काम त्यांचं म्हणजे मला खूप विशेष विशेष वाटतं की कधीही त्यांच्याकडे गेलं तर ते एक वैद्य म्हणून असायचे. आणि ला ब- म्हाताऱ्या बायकांना त्यांच्याकडे सगळ्या गोष्टींचं औषधी अस असायचंच आहे ना. आता प्रत्येक गोष्टीसाठी डॉक्टरकडे जा, पण पूर्वीच्या बायका ह्या घर घरच्याच वैद्य असायच्या. घरातल्या लेकरांना तसेच बाहेरच्या कोणालाही मदत लागली तर त्या उभ्या असायच्या. तर मग आज तुमच्या गप्पांचा विषय काय जरा सांगा आम्हाला. आज तुम्ही ते बसलाय गप्पा मारत,
काय आता विषय
काय
विषय काय नाही?
आपला बसतो आपली बसायचं.
नाही, इथं आपलं येऊन ब चालाय येत नाही म्हणून इथवर चालत यायचं बसायला.
हो.
बसायचं. मशेरी वगैरे नाही भाजली आज?
नाही नाही.
मशेरी नाही खाल खाते तुम्ही?
हा.
नाही? <laughs> बरं ठीक आहे, thank you गप्पा मारल्याबद्दल आमच्याशी.
हा.
तर लहानपणी उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झाल्या रे झाल्या की वेध लागायचे ते म्हणजे डोंगराकडे जायचं आणि करवंद खायचे. तर ही करवंद आहेत, ह्या करवंदासाठी आम्ही कुठे कुठे कोणा कोपऱ्यात असे डोंगरावरती जायचो. एवढं उन्हातानाचं तहान लागायची, पा- किती पायपीट करायचो आम्ही. तर एवढ्या आठवणी आहेत ना. आता करवंद एकदम सहज बाजारामध्ये मिळतात, पण तेव्हा आम्हाला करवंदासाठी खूप म्हणजे पल्ले गाठायचो आम्ही लांब लांब कुठे. त्याच्यानंतर तुम्ही बघाल तर हे गावच्या साईडलाच मिळणारी गोष्ट ती म्हणजे शिजवलेल्या शेंगा. इथे बघाल तुम्ही तर एवढ्या मस्त शिजवलेल्या शेंगा असतात ना ह्या, तर आपण पोळ्या एवढ्या टेस्टी लागतात ना. आणि हे बघा, हम्म, वाव, टेस्ट एक नंबर. तर हे भुईमुग वगैरे शेतातच येतात आणि उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये त्या शेंगांना शिजवून, अ, मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून त्या उन्हामध्ये अशा वाळत घालतात. तर हे खूप खायला मस्त प्रकार असतो. कधी उपवास असेल तर तुम्ही ह्या शिजलेल्या शेंगा खाऊ शकता, चवीला खूप छान असतात.